सर्वसामान्य गोरगरीब जनतेपर्यंत आरोग्य सेवा सहज, सुलभ आणि माफक दरात पोहोचविण्याचा केंद्र सरकारचा हेतू आहे. हा हेतू साध्य करण्यासाठी आणि शेवटच्या घटकांपर्यंत आरोग्य सेवा पुरवण्याचं काम आरोग्य यंत्रणेने प्रामाणिकपणे करावं असे आवाहन करत कामात कुचराई करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशा सूचना केंद्रीय आयुष आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी दिल्या. बुलढाणा येथील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आरोग्य विभागाची आढावा बैठक केंद्रीय आयुष आरोग्य व कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली आहे. त्यावेळी जाधव यांनी आरोग्य विभागाला सूचना दिल्या. या बैठकीला आरोग्य उपसंचालक डॉक्टर भंडारी, आरोग्य विभागाचे राज्य समन्वयक सोहम वायाळ, डॉक्टर जीवन बच्छाव, उपसचिव विशाल गुप्ता, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर बिराजदार, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अमोल गीते हे उपस्थित होते.
शासकीय रुग्णालय असतील, जिल्हा परिषदच्या माध्यमातून चालणाऱ्या आरोग्य सेवा असतील, या सगळ्यांचा डिटेल आढावा या ठिकाणी जवळपास गेल्या 4 तासापासून जिल्हाधिकारी साहेब, आमचे जिल्हा परिषदचे सीओ साहेब आणि त्या ठिकाणी आपले डेप्युटी डायरेक्टर हेल्थचे आमचे भंडारी साहेब, सिव्हिल सर्जन, DHO हे सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सोबत आजची बैठक घेतली. आणि त्याचं कारण असं होतं की या आरोग्य सेवेच्या बाबतीमध्ये दर 2 महिन्याला त्याचं रँकिंग त्या ठिकाणी काढलं जातं आणि या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्याचं रँकिंग होतं ते 34 नंबरला होतं, 34 जिल्ह्यापैकी 34ला. आणि खऱ्या अर्थानं ते निश्चितच या जिल्ह्याचा आरोग्यमंत्री म्हणून मी केंद्रामध्ये काम करतो, पण ही जी सेवा हे आहे ते हे सगळं काही केंद्राच्या अंतर्गत चालत नाही, हे सगळं राज्य सरकारच्या अंतर्गत हे चालू होतं. आम्ही केंद्र सरकार फक्त आरोग्याच्या बाबतीमध्ये फायनान्शियल सपोर्ट आणि टेक्निकल सपोर्ट हा आम्ही देतो, त्याच्यासाठी मदत आम्ही करतो. बाकी ते ऑपरेटर करणं, ऑपरेशन करणं, त्याच्या सगळं चालवणं हे सगळं राज्य सरकारच्या अखत्यारीमध्ये येते. तरी पण या बुलढाणा जिल्ह्याचं काम सुद्धा चांगल्या पद्धतीनं चालावं, बुलढाणा जिल्ह्यातल्या गोरगरीब नागरिकांना आपल्या या सरकारी हॉस्पिटलमध्ये चांगल्या प्रकारची आरोग्य सुविधा त्यांना मिळाव्यात म्हणून आज बैठका घेतल्या. प्रत्येक विभाग, प्रत्येक याचा आम्ही डिटेल चर्चा केली आणि ज्या ज्या ठिकाणी कमतरता भासत होती त्या ठिकाणी त्यांना मार्गदर्शन या सर्व वरिष्ठ अधिकारी लोकांनी सुद्धा केलं आणि आपला जिल्हा पुढच्या काळामध्ये या रँकिंगमध्ये किमान पहिल्या 5-6 मध्ये तरी राहील याची ग्वाही सुद्धा सर्व डॉक्टर्स लोकांनी सुद्धा आजच्या बैठकीमध्ये दिली. आणि म्हणून आपल्या आरोग्य सुविधा चांगल्या प्रकारे चालावा याच्यातला हा एक हेतू होता. आणि आता आरोग्य केंद्रामध्ये आहे, तुम्हाला माहीत असेल की मागच्याच महिन्यामध्ये आपण मेहकरला ICMRच्या युनिटचं आपण भूमिपूजन. आता या ICMRचं युनिटमध्ये एक फार मोठं रिसर्च सेंटर आहे, केंद्र सरकारच्या अखत्यारीत 100% चालतं. अशा अनेक काही गोष्टी आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या काही करण्यासारख्या आहेत त्या करायचा प्रयत्न आमचा निश्चित या ठिकाणी सुरू आहे. आता तुम्ही पाहिलं असेल की एक BMAचं शासकीय कॉलेजसुद्धा आपलं जळगावमध्ये आपलं झालेलं आहे. त्याच्यानंतर MBBSचं कॉलेज मागच्या वर्षी म्हणजे अतिशय कठीण परिस्थितीमध्ये आपण चालू केलं. यावर्षी ते सुरू राहावं यासाठी सुद्धा, कारण की त्याचं इन्स्पेक्शन दरवर्षी होतं. असं नाही की आपल्या जिल्हा आपल्या जशा हायस्कूलला किंवा एकदा मान्यता दिली की मग नंतर पाहण्याचं काम नाही. त्याचं दरवर्षी त्याचं सगळ्या तपासण्या होतात आणि त्याच्यावरच त्यांना परमिशन मिळतात, ते सुद्धा आहे. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये एक एम्स सारख्या हॉस्पिटलचं सॅटेलाईट सेंटरसुद्धा कसं आणता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे. आणि केंद्र सरकारमध्ये आम्हीच असल्यामुळं तिथली अडचण नाही, पण त्याला काही वाटा राज्य सरकारला सुद्धा उचलावा लागतो. आणि म्हणून राज्य सरकारकडे आमचे प्रयत्न चालू आहेत की काही जवळपास ते 350-400 कोटी रुपयापर्यंत त्याचा खर्च असतो, त्यातला किती हिस्सा राज्य सरकारनं द्यायला पाहिजे हे बोलणं चालू आहे. ते जर झालं तर तेही लवकरच होईल. म्हणजे एक मिनी एम्स जवळपास 300 बेडचं हॉस्पिटल ते असतं आणि सगळ्या नागपूर एम्स किंवा दिल्ली एम्समध्ये ज्या सुविधा फॅकल्टी चालतात त्या सगळ्या आपल्या लहान प्रमाणामध्ये सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी चालतात. आणि म्हणून एकंदरीत आरोग्याच्या बाबतीमध्ये आपला जिल्हा अग्रेसर राहावा अशा प्रकारच्या सगळ्या आजच्या बैठकीचा आढावा घेतला. पुन्हा एक 2-4 महिन्यामध्ये पुन्हा आढावा आम्ही घेऊ आणि किती इम्प्रूव्हमेंट त्याच्यामध्ये झालं याची सुद्धा माहिती घेऊ आणि आपल्या माध्यमातून सगळ्यांना देऊ. आणि आपल्या सगळ्यांना सुद्धा माझी विनंती आहे की शासनाच्या अनेक आरोग्याच्या बाबतीमध्ये गोरगरीब लोकांसाठी योजना आहे, पण मला वाटते त्या लोकांपर्यंत माहीत नाही. तर आपल्या माध्यमातून सोशल मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, आम्ही त्यांना सुद्धा प्रेस नोट काढण्याच्या बाबतीच्या सूचना दिलेल्या आहेत. आपणही त्या जर माहिती आणि त्या योजना जर लोकांनी केल्या तर ते लोक त्याचा लाभ घेऊ शकतील. बऱ्याच योजना असतात पण त्या लोकांना माहीत नसल्यामुळं त्याचा लाभ ते लोक घेऊ शकत नाही. आणि म्हणून आपलं सहकार्य नेहमीच राहतं. या आमच्या आरोग्याच्या योजनाही लोकांपर्यंत नेण्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य त्या ठिकाणी मिळेल.